लोकसभा निवडणूक खर्चामध्ये भाजपचा वाटा हा सर्वाधिक असल्याचं कळतंय. भाजपकडून लोकसभा प्रचारासाठी एक हजार चारशे चौऱ्याण्णव कोटी खर्च करण्यात आले. एकूण निवडणूक खर्चाच्या पंचेचाळीस टक्के खर्च हा भाजपनं केल्याचं समोर आलेला आहे. तर सहाशे वीस कोटी निवडणूक खर्चासह काँग्रेस दुसऱ्या स्थानावर आहे. एडीआर संस्थेच्या अहवालातून ही माहिती समोर आलेली आहे. देशात गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी भाजपनं सर्वाधिक म्हणजेच जवळपास एक हजार चारशे चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्च केलेत अशी माहिती एडीआर या संस्थेनं दिलेली आहे. या निवडणुकीमध्ये सर्व पक्षांनी मिळून केलेल्या खर्चापैकी हे प्रमाण पंचेचाळीस टक्के इतकं होतं. या निवडणुकीतील सहभागी बत्तीस राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांनी जाहीर केलेल्या खर्चाचं विश्लेषण करून हा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. भाजपचा लेखाजोगा प्र-, प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसनं सर्वाधिक पैसे खर्च केलेले आहेत. त्यांनी सहाशे वीस कोटी रुपये खर्च केले असून हे प्रमाणात अठरा पूर्णांक पाच टक्के इतकं आहे.
Zee चोवीस तास.